केला केला <स्थी> <स्थी> हॅलो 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 पुन्हा एकदा सर्व मायबाब सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे शक्तिवाले शाहीर, कोकणातील नामवंत शाहीर म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश भुवा निकम यांचा सत्कार होतो चंदन साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या आरेगाव आणि शोभा वाढवली गुवा त्याबद्दल कोकणातील युट्यूबर यांच्यातर्फे आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि गुवांना सर्वांची गौरवण्यात येत आहे कोकणातील युट्युबर यांच्यातर्फे सर्वांची धन्यवाद रसिक हो धन्यवाद धन्यवाद बुवा तुमच्यासाठी फक्त आहेत हॅलो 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 या ठिकाणी पूर्ण आहे का जमने माझ्या तमाम पाहिजे शकांना शाहिरा कमता दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा मानाचा मुद्रा माना आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो कारण मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला शिया हा यांची हवा काढायला मला धाच पाहिजे होती तुम्ही धा वाढवून दिली तुमचे आभार मानतो आणि म्हणून बघा मित्रांनो बऱ्या घरचा पोकळ वासा वारा येतोय भसा भसा की अरे मेनव बारी करणार हे अशा जर वार्या केल्या ना तुम्हाला सिंगल वारीला बन बोलवायचं नाही शक्य आहे बुवा बोवा बघा तुम्ही अरे मेघ्या नावाप्रमाण तरी बारीक करायची हे आणि राहिल्याविषयी मी त्यांच्या संगीतकारणा निश्चित बोलणार मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात आणि मेघानो काय गावाला वाजवतो काय अरे काय त्या कोंबड्यालो काय मुंबईत तुम्हाला काय खद्दं व्हायचे ती गावाला खदला वाल ती कोंबडा सकाळी बाप्पा आटल्या अरे मेलाव बारी करणार अरे तो मोवा तुमच्या नादात मेनो गांगारला शे हो बघा ना सुदूर बुदूर झाला बघा सुदूर बुदूर सारखा मरताय आपलं पाणी पिताय अरे त्याला शोधाव दिवशी त्यालाच पारी करणार बघा वाद्यास गावलास आणि फटकी आणि तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चिचोके दोन बारी बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे खर्च केलेत पण तुम्हाला त्याचं तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून झाला म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षिसा शक्तीवाले शाहीन संतोष मालकर फॅन विकारे गोटणे राजापूर झिमन गोवाला खदलावून टाका शाप फुल लावून टाकतो एकशे रुपयाचा चोर चोर पाहत हो, फरमाईश आलेली आहे चिंटू दादा नागरिक दोनशे एक रुपयाचा परदेशी कदा आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जाता जाता देतो बघा कसा तो बुवा थोडासा परसा तुम्हाला घ्या तुम्हाला चांगला वाटत आणि <laughs> म्हणून की बिनबुडाचं बोलणं मला झुमन बुवा तुमचं पटणार नाही अहो <laughs> बिनबुडाच बोलणं झिमन बुवा मला तुमचं पटणार नाही मग तुमचा पाहून झालेला चेक शिमन बोवा अहो या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार अहो तुमचा पाहून झालेला चेकमन बोवा मेनव्याबाद तुमचा पाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही आणि मग साऱ्या रातभर हलवून दमदव तरी शिमन बोवा अहो तुमचा तो कधी उठणार ना

ते सवंगरी सांगतायत ते रावणाला अरे रनभूमीवरती युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्म याला वर्षाच्या बारा महिन्यात ना सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू शस्त्र अंगावरती चाल करून आलाय आणि हा झोपलाय अरे त्याला जाऊन उठव वा विषय कसा आहे बघा तुम्ही आता वापरू नका बघू तुम्हाला वांगा देतो वांगा घ्या तुम्हाला परवा पण म्हणलं तुम्हाला वांगा देतो कादा वांगा खेडवाल्याचा काला वांगा कसा सोबत अंजात घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही कामाचा कसा हा अरे तू ये जाऊन ते सहकारी म्हणतात रावणाला अरे तू ये जाऊन आणि बघ हलवून अरे तुझा हा उठतो अशकुत <muchas> आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बोवा पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सुटायला तुम्हाला सोपा नाही पण बो तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायचा ऐंशी पैकी चाळीस पण मार्ग तुम्हाला भेटायचं नाही

शेजारी तुम्ही रेण्यासारखं काहीच करत होतो ना गोवा एक शब्द पण तुमचा गोवा समजत नव्हता मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपले ते बाबू आणि लोकांचा कार्यक्रम नको श्रीमंत बारी तुम्हाला आवडली का खरं सांगा अगदी बापसाला जामीन ठेवून सांगा अरे म्हणून बघा गुवा गवराणीची काठी कशी आणली बघा नितीन त्याला गोरी नाही शाहीरीचे नवीन शिष्य आहेत दादांच्या माध्यमातून दोनशे अरे माझ्या कसे कम बघा अरे माझ्या तुल अरेशा रु मी ज़े तुले नको सोरू नी तूं जा माने अरे नको सोरू नी कुत्रे मावली परवा बुवा शेवटचा विषय कुत्र्याचा लावला कुत्र्याचा अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बापी आहेस तू मेल्या मी बाईची बाजू म्हणतोय तरी बुवा म्हणतो राजेश कुत्रा अरे मेला तूच कुत्रा तूच भुकणारा गल्ली मोलाकडे फिरणारा तूच कुत्रा आणि म्हणून बघा बुवा परवा कुत्रा तुम्ही परवा कुत्र्याचा विषय काय लागला कसा बुवा तुम्ही कुत्री बोला तुम्हाला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे कुत्रा मला बोलायचा आहे बोल तुम्हाला कुत्रा भुकणारा कुत्रा भो भो म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आणला बघा हा

ज Clay ऌोई जीतसी में जीच्तिन.. जीच्ता ता पीच्ता सिर्गय थिया जीत्टि Monta आझाने द्र्चनिंध कई गालत्तिनी सिर्गिय ओर्रल भिजव हेरा गुश्षारे से द्र 누�कार हेरा तो झालतिय बादिमेism

तुमच्यानी माझी बुवा म्हणून तुम्हाला सांगते बुवा हा असा फुसक्या बारे होऊ नका आता <laughs> <laughs> पहिला बोवा मला प्रश्न पडलाय हा तयारी नाही बोवा तयारी इथून पुढे बुवा आपली छोटी झोरातच होणार आहे पण तयारी नेहा हा असा घटपाटीला रेडा नको बोवा सोबत मान टाकणारा म्हणून बघा पुढचा विषय आणि बोवांचं जे जो विषय होता बुवाचा जो प्रश्न जो प्रश्न आहे मला तो निश्चित तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित व्हा प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय गायला बरं बघा परवाच्या वारी पण बुवानी हाच विषय काय आम्ही मावली परवाच्या वारी बोरिवली बोवानी हा हेच प्रश्न आहे ना म्हणून बघा आईश्वरि म्हणून बघा भोवा गोवा म्हणतात कुटा भाजीराव म्हणतात

चोरू चोरु चोरु तो पाहतो या गाण्याची एक झलक झाली पाहिजे ते म्हणून मित्रांनो फरमाईश घेतोय कारण रात्र कोणी मुसळगा पार हा ये या गाना गाणं आपण दुसरा मी गाणं आहे बोवा पाच मिनिटात बारी संबोधन पुढचा वेळ बोवा तुम्हाला देतोय काय घट्ट व्हायची नाही काय आपटायची नाही तुम्ही आपटा बोवा लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेलं आहे आणि म्हणून सांगतो शिमन बोवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांग बोवा ईश्वराची झेन आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा तर हा राहिलं शाप झपालो आणि म्हणून बक्षी झालेला आहे महाराजांचा माळा तुषारदा शिंदे दादाच्या मत दोनशे रुपयाचे पारितोषिक आलंय आणि म्हणून म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी बघून या ठिकाणी संपवतो म्हणायचं आहे का बघा

बाबाी शिखरे अरपी के देताीपा बाबाजी शिखरे हरपी के दित्य दयाजणी जाऊ I'm saying. आजार कलाकारावरती तुझं असं सदोदित प्रेम राहू दे तुमचा आणि माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला फरक करा अशी अपेक्षा बाळतो गोवाला देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि गोवा काय तुमची शाही देवेंद्र झिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बोवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित निकोन राहते ईश्वरची प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲ ಕಂಡೀ ಇಂದ ಇಲ್ಲ